30 वर्ष नायकवाड दादा, 30 वर्ष फक्त गाणे नाही म्हणले ना रे, नायकवाड
नायकवाड.
नायकवाडच बोलले.
म्हणले ना.
हे मध्येच करायले, पचपच पचपच करायले.
गबरे. मी 30 वर्ष फक्त आणि फक्त मोठ्या मोठ्या लोकांचे गाणे ऐकायचे आणि माझं तसं माझं घराणंच गाण्याचं आहे. तेव्हा मला तबला, पेटी याचं चांगल्यानं ज्ञान आहे. तबला सुद्धा मी वाजवते, तबला वाजवते. आणि माझे वडील पेटी वाजवायचे, तबला वाजवायचे, ताऱ्या वाजवायचे, चिपळ्या वाजवायचे, मृदंग वाजवायचे, पकवाद वाजवायचे. म्हणजे ते कामच ते करत होते. ते सगळं आमच्या डोक्यात भरलेलं आहे. आणि आम्ही काय करायचो, हे जे सुरात गाणं जे आलं आमच्या गळ्यात ते आम्ही काय करायचो, दोघी बहिणी, आम्ही दोघीच होतो, मोठी ताई आणि मी. ग्रामपंचायतचा तो भोंगा असायचा ग्रामपंचायतमध्ये, तर ते 7 वाजता 6 वाजता गाणी सुरू व्हायची, भावगीतं, भक्तिगीतं, मग पिक्चरची गाणी अशी सुरू व्हायची. तिकडे ते 8:30 वाजेपर्यंत असायचे. तर आम्ही वेड्यासारखं, आम्हाला कोणी नावं ठेवत असेल, आम्हाला कोणी काय म्हणत असेल, पण आम्हाला त्या लोकांची पर्वा नव्हती. पण आम्ही ते गाणे ऐकत होतो आणि ती आम्हाला साधना मिळाली आणि म्हणून आम्ही पुढे संघर्ष केला आणि गाणे शिकलो. असं दुसऱ्याचं घेऊन नाही शिकलो. म्हणावं कोणी सांगावं, दादा सांगा तुम्ही, मी कधी कोणाचं गाणं गायले का? कोणाचं नाही गायलं मी गाणं. कोणी चालीनं भरलेलं गाणं, त्याच्या जोमात आलेलं गाणं मी कधी नाही गायलं, कारण त्याच्या नावाचं त्याचाच हक्क आहे त्या गाण्यावर आणि त्यानेच मिळवून खावा असं माझं ध्येय आहे.
वा वा वा.
आणि म्हणून सांगायचंय काय, केले कष्ट क्या बात आहे. आजकाल आजकाल तुझा बी हात लय सुधारलाय. हा, काय काय गाणी वाजवत होतास रे. केले कष्ट मानवतेला, घाई करायची नाही. केले कष्ट मानवतेला, घाणीतून काढण्यासाठी.
केले कष्ट मानवतेला घाणीतून काढण्यासाठी. केले कष्ट मानवतेला घाणीतून
केले कष्ट मानवतेला, केले कष्ट मानवतेला. मैं कल्याण जाकर आती हूँ, तब तक तुम तिरकिटी बजाओ. इतना लंबा नहीं चाहिए. केले कष्ट मानवतेला, घाणीतून.
केले कष्ट मानवतेला,
घाणीतून काढण्यासाठी.
बॅग करा ना, बॅग.